एकीकडे निवडणूक जाहीर झालेली असताना, निवडणूक ऐन तोंडावर असताना Aurangabad जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील कवीटखेडा गावाने मतदानावर बहिष्कार टाकला आहे. बहिष्काराचा फलक हा Aurangabad जळगाव महामार्गावर कवीटखेडा फाट्यावरती लावलेला दिसून येत आहे. जागृत महाराष्ट्राचे प्रतिनिधी गावच्या समस्या जाणण्यासाठी गेले असताना गावामध्ये जाण्यासाठी अद्यापही पक्का रोड झालेला नसल्याचे दिसून आले. कवीटखेडा फाटा ते वडोद बाजार असा कच्चा रस्ता तयार आहे, जो की अरुंद आणि खड्ड्यांच्या मार्गातून जातो.
आम्ही या कवीटखेडा गावा या मतदानावर मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. तरी आमची ही विनंती की आमच्या कविट उडद बा कवीटखेडा फाटा ते वडोद बाजार या गावाला उडद बाजार जाण्यासाठी रस्ता नाही आहे, आम्हाला मजबूतीकरण झाल्या झालेलं नाही आहे. जर जर सत्तर वर्ष झाले भारताला स्वातंत्र्य मिळून तेव्हापासून या रस्त्याचं साधं डांबरीकरण, मजबूतीकरण, खडीकरण सुद्धा झालेलं नाही आहे. पुढारी येतात, प्रत्येक पंचवार्षिकला नारळ फोडतात, जिल्हा परिषदचं येऊ का ग्रामपंचायतचं येऊ का पंचायत समितीचं येऊ का आमदारकीचे येऊ का खासदारकीचे येऊ, प्रत्येक पुढारी येतो, नारळ फोडतो आणि चालले जातो. नारळ फोडलं म्हणजे गावाला आशा लागते की प्रत्येक बाबा आपला रोड होणार. आज आम्ही या कवीटखेडा गावा या मतदानावर मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. तरी आमची ही
आमचं गाव रोडपासून दोन अडीच किलोमीटर अंतरावर आहे आणि आम्हाला जाण्या येण्यासाठी म्हणजे रस्ताच नाही आहे. तर आमची एवढीच मागणी आहे फक्त म्हणजे हा रस्ता डांबरीकरण करून द्यावा, वडोद बाजार ते अं, अं, फाट कवीटखेडा फाटा ते वडोद बाजारपर्यंत.
कवीटखेडा फाटा तेवढं.
आणि म्हणजे मेन म्हणजे शाळेसाठी पण म्हणजे खूप अडचण, रोड नसल्यामुळं गाड्या गाड्या गावात येत नाहीये, मुलांना शाळेपासून वंचित राहावं लागतं.
या गावचा आठवडी बाजार वडोद बाजारला भरतो. गावातील गावकऱ्यांना बाजारात जाण्यासाठी व मुलांना शाळेत जाण्यासाठी जीव मुठीत धरून जावं लागतं. या रस्त्याने नदी ओलांडून जावे लागते. नदी पात्रामध्ये कमरेच्या वर पाण्यातून जावे लागते. पावसाळ्यात cycle, motorcycle, four wheeler असली वाहनं तर सोडा, साध्या बैलगाडीने सुद्धा प्रवास करणे अवघड होते. स्थानिकांच्या मते गावामध्ये लोकप्रतिनिधी येतात, आश्वासनाचा नारळ फोडून जातात आणि पुन्हा फिरकून सुद्धा या गावाकडे पाहत नाहीत. आजपर्यंत गावकऱ्यांनी गावातील समस्यांकरिता लोकप्रतिनिधी व प्रशासनाकडे अक्षरशः पायपीट केली आहे, तरी हाती मात्र काहीच लागले नाही. म्हणूनच गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार असा टोकाचा निर्णय घेतला आहे. जोपर्यंत कवीटखेडा ते वडोद बाजार रस्त्याचे मजबूतीकरण होत नाही, आबालवृद्धांची पायपीट थांबत नाही, तोपर्यंत कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांना गावात प्रवेश राहणार नाही. प्रवेश केल्यास काही हानी झाल्यास कोणताही गावकरी जबाबदार राहणार नाही, असं जाहीर फलकावरतीच लावण्यात आलंय. देशाच्या विकासासाठी झटणारे लोकप्रतिनिधी व प्रशासन आपल्या गावासाठी कधी झटणार, आपल्या गावाला रस्ता कधी करणार, असा उपरोधिक टोळा गावकऱ्यांनी या बॅनरच्या माध्यमातून दिला आहे.
आमच्या सातत्याने याच समस्या आहे, रोड, पाणी, बाकी दुसरं काहीच नाही. आणि हाकेच्या अंतरावर गाव असताना सुद्धा आमच्याकडे कोणताही अधिकारी, आपले कोणताही राजकीय राजकीय पुरुष नुसतेच मतदानापुरते येतात, मतदान मागतात आणि त्याच्यानंतर पुन्हा असं ढुंकूनही आमच्याकडे पाहत नाही किंवा तुमच्या गावाचं काय चाललं हा सुद्धा विचार आमचा आम्हाला कोणी करत नाही. त्याच्यामुळं आम्ही या येत्या विधानसभा लोकसभा मतदारसंघावर म मतदानावर बहिष्कार घातलेला आहे.
Jagrut Maharashtraच्या प्रतिनिधींसोबत मुलाखतीमध्ये बोलताना मनोहर कोलते, बाबाराव सोमदे, परशुराम सोमदे, रुस्तुम कोलते, धोंडीबा सोमदे, निर्गुणा सोमदे, यमुनाबाई कोलते, भाऊसाहेब सोमदे, छायाबाई कोलते, भाऊसाहेब कोलते यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. Jagrut Maharashtra, प्रदीप कोलते, फुलंब्री. श्री.